विद्यार्थी मित्रांनो नमस्ते. काल आपण समसंख्या आणि विषम संख्या हा संख्या प्रकार पाहिला. आज आपण मूळ संख्या व संयुक्त संख्या हा संख्या प्रकार पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. मूळ संख्या म्हणजे काय, संयुक्त संख्या म्हणजे काय हे आपण समजून घेऊ आणि हे खूप सोपं आहे आणि ते सगळं काही समजून घेऊ. मूळ संख्या ज्या संख्येला ती स्वतः संख्या व एक या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात. किंवा ज्या संख्येचे केवळ दोनच विभाजक असतात त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. मग आता इथं भागाकाराचा नियम लक्षात घ्यायला लागेल. भागाकार जर येत असेल तर ही क्रिया सोपी आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनो भागाकार, गुणाकार, बेरीज, वजाबाकी या मूलभूत क्रिया आल्याच पाहिजेत. तर गणित खूप सोपं आहे जर या मूलभूत क्रिया आल्या तर. याच्यामध्ये भागाकाराचा रिलेशन येतं किंवा संबंध येतो. तर पाहू आपण एक संख्या घेऊ. आता मूळ संख्या हे विस्तृत रूपात समजून घेऊ. सुरुवातीला आपण 3 ही संख्या घेतली आणि त्यानंतर 17 ही संख्या घेतली, पुढं 21 ही एक संख्या घेऊ आपण. तर पाहू आता 3ला कोणी कोणी भाग जातो. भाग जातो मीन्स इथं निशेष भाग जाणं, बाकी शून्य राहणं अशा पद्धतीनं आपण घेतोय भाग देणं म्हणजे. तर बघा 3ला आता सुरुवातीला कुठल्याही संख्येला 1ने निशेष भाग हा जातोच. तर सुरुवातीला 1न जातो, त्यानंतर स्वतः 3ने, 3 1 3. 17ला जर पाहिलं तर सुरुवातीला कुणी भाग जाणार 1ने, त्यानंतर स्वतः 17ने. आता मध्ये ज्या संख्या येतात 1 नंतर 2 3 4 5 ज्या 17 पर्यंतच्या संख्या येतात, कुठलीही संख्या घेतली तर त्यांना 17ला भाग जात नाही किंवा 17 कुठल्याही संख्येच्या पाड्यात येत नाही. स्वतः 17 ही स्वतःच्याच पाड्यात येते, 17 1 17. त्यामुळं 17ला कुणी कुणी भाग जातो मग निशेष 1 आणि स्वतः 17 नाही. ठीक आहे. मग आता ह्या दोन संख्या पाहिल्या. आता 21 ही संख्या पाहू. 21ला सुरुवातीला 1ने भाग जातो, त्यानंतर 3च्या पाड्यामध्ये 21 आहेत, 3 असं ते 21. त्यानंतर 7च्या पाड्यात 21 आहेत, 7 त्रिके 21 आणि स्वतः 21च्या पाड्यात 21 आहेत. मग आता इथं आपण जो नियम पाहिलाय बघा, आता याचा विस्तृत रूपात आपण समजून घेऊया की इथं हा नियम पाहू. ज्या संख्येचे केवळ दोनच विभाजक असतात त्या संख्यांना मूळ संख्या म्हणतात. आता हे विभाजक आहेत त्या संख्यांचे, त्यांनी निशेष भाग जाणाऱ्या संख्या किंवा अवयव आहेत असं म्हणू आपण इथं. तर 17 आणि 3 या दोघांना केवळ किती अवयव आहेत? दोनच. आणि 21ला मात्र किती आहेत? 4. त्यामुळं आपली व्याख्येनुसार ज्या संख्येला ती स्वतः संख्या व एक या व्यतिरिक्त इतर कोणत्याही संख्येने भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हणतात, किंवा ज्या संख्येचे केवळ दोनच विभाजक असतात तर त्या संख्यांना मूळ संख्या असे म्हणतात. मग इथं या मूळ संख्या कोणकोणत्या येतील? 3 आणि 17. मग 21 ही मूळ संख्या येईल का? तर नाही येणार. तर 21 ही मूळ संख्या नाही, तर मग ती कुठली संख्या आहे हे आपण पाहूया. पुढचा आपण पाहूया मूळ संख्या हा कन्सेप्ट आपण समजून घेतला. आता संयुक्त संख्या हा कन्सेप्ट संकल्पना समजून घेऊया. ज्या संख्येला ती स्वतः संख्या व एक या व्यतिरिक्त आणखी काही संख्यांनी भाग जातो, भाग जातो मीन्स निशेष भाग जातो, त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. किंवा ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्या संख्यांना संयुक्त संख्या असे म्हणतात. मग आता उदाहरण म्हणून आपण पाहू, आपण आता उदाहरण पाहूया. संयुक्त संख्या कोणत्या आणि मूळ संख्या कोणत्या हे आपण समजून घेऊ. 21 ही संख्या आपण सुरुवातीला पण घेतलीच होती. तर त्याच्यामध्ये बघा 21ला कुणी कुणी भाग जातो? 1, 3, 7 आणि स्वतः 21. मग 2 पेक्षा जास्त विभाजक 21चे येतात. त्यानंतर 35 या संख्येचं पाहू, 1, त्यानंतर 5, त्यानंतर 7 आणि स्वतः 35. आपण हे वेगानं घेतो थोडंसं समजून घेण्यासाठी. आता 41चे 1 आणि इतर कुठल्याही पाड्यामध्ये आता 41 ही संख्या नसणार आहे, ती स्वतः 41च्याच पाड्यात असणार आहे. त्यानंतर 101 जर जरी बघितलं तरी 1 आणि 101. आपण पुन्हा नंतर व्हिडिओ पॉज करून तुम्ही पाहू शकताय. तर आपल्या दोन्ही व्याख्या इथं क्लिअर होतात. संयुक्त संख्येची व्याख्या काय होती? तर ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणायचं. आणि मूळ संख्येची काय व्याख्या होती? तर ज्या संख्यांचे केवळ दोनच विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणायचं. तर इथं आपली ती दोन्ही व्याख्या क्लिअर होतील. संयुक्त संख्या या दोन संख्या संयुक्त संख्या येतील आणि मूळ संख्या या दोन संख्या मूळ संख्या येतील. बर, मग आता याच्यामध्ये 1 ते 100 पर्यंत अशा किती मूळ संख्या आहेत, किती संयुक्त संख्या आहेत ते आता आपण पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आपण इथं पाहू. तर आपण व्याख्या कन्सेप्ट त्याची क्लिअर केलेली की ज्या संख्यांचे दोनच विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणतात आणि दोनपेक्षा ज्यांचे जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. तर मूळ संख्येमध्ये आपण इथं 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या या ठिकाणी आपण लिहिलेल्या आहेत.
तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून नंतर त्या लिहून घेऊ शकताय. 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. त्याच्यावर आधारित पण बरेच प्रश्न विचारले जातात त्या मूळ संख्यांच्या या घटकावर आधारित की 1 ते 50 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, 50 ते 100 पर्यंत किती मूळ संख्या आहेत, त्यानंतर जोडमूळ संख्या किती आहेत, त्यानंतर 1 ते 50 पर्यंत किंवा 1 ते 20 पर्यंत असा एक माग स्पर्धा परीक्षेत प्रश्न आला होता की 1 ते 20 पर्यंत जेवढ्या मूळ संख्या आहेत तर त्या एकूण संख्येच्या म्हणजे 1 ते 20 या संख्यांच्या एकूण किती टक्के आहेत, अशा पद्धतीचा तो प्रश्न होता. तर आपल्याला ज्या वेळेला मूळ संख्या माहिती असतील तरच हे प्रश्न सॉल्व्ह करता येतील, सोडवता येतील. त्यानंतर ह्या मूळ संख्या एकूण 25 आहेत, 1 ते 100 पर्यंत या एकूण 25 मूळ संख्या आहेत. मग आता 1 ते 100 पर्यंत 25 आहेत, याचा अर्थ आता राहिलेल्या संयुक्त संख्या असतील. पण इथं थोडंसं क्लिअर करतो की राहिलेल्या जी संख्या आहेत तर त्या संयुक्त संख्या एकूण किती आहेत? 74 आहेत. मग आता प्रश्न हा पडतो की 74 संयुक्त संख्या आणि 25 मूळ संख्या दोघांची जर बेरीज केली तर ती 99 येते. मग कुठली अशी संख्या राहिली असेल की जी संयुक्तमध्ये पण येत नाही आणि मूळमध्ये पण येत नाही? तर खाली ती संख्या आहे 1. एक ही संख्या मूळ संख्याही नाही आणि संयुक्त संख्याही नाही, ती केवळ काय आहे? नैसर्गिक संख्या आहे. कारण आपण व्याख्या क्लिअर केलेल्या आहेत, कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे की एकचा स्वतः एकचा फक्त एकच विभाजक आहे, स्वतः एक. मूळ संख्येची काय व्याख्या घेतली आपण की ज्या संख्येचे दोन विभाजक असतात त्यांना मूळ संख्या म्हणता येईल. संयुक्त संख्येची काय व्याख्या घेतली की ज्या संख्येचे दोन पेक्षा जास्त विभाजक असतात त्यांना संयुक्त संख्या म्हणतात. मग या दोन्ही व्याख्यामध्ये एक ह्या संख्येचे जी डेफिनेशन बसेल किंवा एकला एकनच फक्त भाग जातोय, हे जी हे होतं म्हणजे ह्या दोन्ही डेफिनेशनमध्ये ते बसत नाही. म्हणून एक ही संख्या संयुक्त संख्याही नाही, मूळ संख्याही नाही, ती केवळ एक नैसर्गिक संख्या आहे किंवा मोज संख्या आहे.